नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हुपरीतून भोंदूबाबा अटकेत, पनवेलच्या कुटुंबियांची चाळीस लाखांची फसवणूक उघड. करणी व गुप्तधन काढून देण्याच्या बहाण्याने पनवेलमधील कुटुंबांची तब्बल चाळीस लाखांची फसवणूक करण्यात भोंदूबाबाला पनवेल पोलिसांनी हुपरी येथून अटक केली आहे. या आरोपीकडून पस्तीस तोळे सोने आणि पाच लाखांची रोख रक्कम असा सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अटक केलेल्या संशयितांचे नाव तौफिक फखरुद्दीन मुजावर, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार सोलापूर, तालुका संकेश्वर, जिल्हा बेळगाव असे आहे. पनवेल येथील वाजे परिसरात राहणारे प्रवीण पाटील यांचे कुटुंब मानसिक तणावात असताना मुजावरने करणी झाली आहे अशी भीती दाखवून त्यांना शेतीतील गुप्तधन काढून देण्याचे आमिष दिले. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पाटील कुटुंबियांनी शेतीतील फार्महाऊसवर पूजाविधी करत पस्तीस तोळे सोन्याचे दागिने व पाच लाख रुपये एका कपड्यात गुंडाळून भोंदूबाबाला सुपूर्त केले. नंतर त्याने फार्महाऊसला कुलूप लावून कपडे उघडल्यास दागिन्यांची माती होईल असा इशारा दिला आणि पसार झाला. महिना उलटल्यानंतरही आरोपी परत न आल्याने पाटील यांनी कुलूप उघडून पाहिले असता कपड्यात फक्त माती आढळली. पनवेल पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असता तो एकतीस जुलै रोजी हुपरी येथे सापडला. चौकशीत त्याने दागिने विकल्याचे कबूल केले. पोलिसांनी त्यानुसार एक गोल्ड लोन प्रतिनिधी व चार चांदी विक्रेत्यांकडून पस्तीस तोळे सोने जप्त केले. या प्रकरणी भोंदू बाबावर फसवणूक, विश्वासघात व महाराष्ट्र अघोरी प्रथा आणि जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम कायदा दोन हजार तेरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. कारवाईचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बी आर घेवडेकर, हवालदार अभय पाटील, कॉन्स्टेबल चंद्रशेखर चौधरी यांचे विशेष योगदान राहिले.
क्राईम डायरी न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.